संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत. हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे. दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर शेत वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व S D P O office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.